नमस्कार मित्रांनो, सोजन यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आजचा ब्लॉग आहे तर टायटल आणि थंबनेलवरती तुम्हाला माहितीच पडलं असेल आणि जो आपल्या साईडला जो पाठचा सिम्बॉल पाहायला मिळतोय तर वन A1मध्ये आलेला आहे आणि A1 म्युझिकलमध्ये आपण आलेलो आहे आज. आणि A1 म्युझिकलमध्ये जे मालक आहेत त्यांना आपण भेटणार आहोत. कारण मित्रांनो, A1मध्ये जर आलात ना तर खूप फेमस आहेत. इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला त्यांच्या रील्स वगैरे पाहायला मिळतात आणि त्या शॉपला आज आपण भेट दिलेली आहे. तर मंडळी, आपण तो शॉप पाहणार आहात आणि जे मालक आहेत त्यांची पण थोडीशी मुलाखत घेणार. कारण मित्रांनो, आज मुंबईमध्ये प्रत्येक जे दुकानवाले असतात तर काही जणांची भाषा हिंदी असते, काही जणांची मराठी असते. तर ह्याच भाषेतून आपल्याला आज आपल्या शॉपला व्हिजिट केलेलं आहे. आणि ते व्हिजिट केलेलं आहे का? कारण मित्रांनो, आज आपल्या कोकणामध्ये आणि मुंबईमध्ये खूप सारे कलाकार खूप आहेत जर बँजो पार्टी बोललं तर. आणि ते कलेतून आपल्याला ही कला पाहायला मिळते. आणि त्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर प्रत्येक म्हणजे जर प्रत्येक जर पाहायला गेलं ना तर इन्स्ट्रुमेंट आहे ना ती ज्या दुकानामध्ये घ्यायची कोणत्या आणि स्वस्त दरामध्ये, तर हे आपल्याला पाहायला मिळायचे. जे मालक आहेत तर हे दादा आहेत. तर दादा, आपलं नाव काय आहे?
मेरा नाम मुन्ना भाई है।
मुझे पहा है इंस्टाग्राम किंवा यूट्यूब पे ये इसका रील्स बहुत रहता है और रील्स पे जैसा रील्स रहता है ना उसका दुकान पे अंदर रेट भी वही है. और दादा, इधर दुकान पे लिए आने के लिए कौन सा म्हणजे नज़दीक में कौन सा स्टेशन पड़ता है?
मेरी दुकान पे नज़दीक आने के लिए कि सैंडहर्स्ट रोड स्टेशन पे उतरो, आप मस्जिद बंदर भी उतर सकते हो। वहाँ से बस 5 से 10 मिनट के वॉकिंग डिस्टेंस पे आपको मेरा दुकान पड़ेगा।
ओके, अपनी इंस्ट्रूमेंट में कौन सा कौन सा इधर माल रहता है?
अपने पास रोटो वगैरह मिल जाएगा, ड्रम मिल जाएगा, कॉन्सेट, थापटोल, स्किन वगैरह मिल जाएगा। अभी तो इम्पोर्टेड भी चालू कर दिया, गैलेक्सी का डबल कोटेड, डबल लेयर, सारी चीज़ आपको मिल जाएगी।
ओके, तर दादा एक बोलेगा ना इधर तो इधर जे कलाकार आता है इधर लेने के लिए उसका मुझे क्या रहता है प्राइस और वो किधर कहाँ से आता है वो कैसा बताता है आपको?
देखो सर, मेरे पास तो वैसे बहुत लंबे लंबे से ही लोग आते हैं और बहुत सारे जन होते हैं जिसके पास पैसे नहीं रहते, जो बजा नहीं पाते, मतलब जिसको बजाने का शौक होता है लेकिन उनके पास इतना बजट नहीं रहता कि वो महंगे महंगे इंस्ट्रूमेंट खरीद सके। तो उन लोगों को नज़र में रख के हमने बहुत सारे इंस्ट्रूमेंट को सस्ता कर दिया है। अच्छी क्वालिटी में सस्ते इंस्ट्रूमेंट निकाले तो आज घर घर में बेंजो बज रहा है, बहुत सारे लोग बेंजो बजा पा रहे हैं, नवी नवी पार्टी खोल पा रहे हैं। और आपकी दुआ से हमने मैक्सिमम, मतलब ज़्यादा से ज़्यादा हमने कम से कम आपको बताऊँ तो 60 से 70 बेंजो पार्टीज की ग्रुप को ओपनिंग हमने दी है।
ओके, तर दादा अब एक आपको बात पता हो क्या, आपने ये शॉप को A1 नाम काय को ले रखा है?
तो ये तो मेरे डैड का पुराना नाम था। अभी हमारा जो बिजनेस है वो 20-25 साल पुराना है, लेकिन जब से मैं आया हूँ 4-5 साल ही हुआ, तो उसको टेक ओवर करके मैंने A1 music को इंस्टाग्राम पे, व्हाट्सअप, मतलब बहुत सारे सोशल मीडिया अकाउंट पे ले गया। तो आप लोगों की दुआ से, आप लोगों के प्यार से आज इतना बड़ा A1 का नाम।
ओके, तर मंडळी, जर आपण पाहायला गेलं म्हणजे कोकणातलं असू दे, प्रत्येकाचा बिझनेस किंवा मुंबईमध्ये बिझनेस असू दे, त्या बिझनेसमध्ये आपल्याला जे नाव असतं, आता जर ह्यांचं जर बघायला गेलं तर 25 वर्षापूर्वी त्यांच्या वडिलांचं जे बिझनेस होता आणि आज ते जर तुम्ही पाहू शकता इंस्टाग्राम असू दे किंवा यूट्यूब असू दे, तर यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून रील्स जर एखाद्याची फेमस झाली तर ते फेमस होते. कारण मित्रांनो, त्याच्यासाठी जो आपला शब्द असतो ना तोंडातून निघालेला, जे म्हणजे असं बोललं रील्सला असू दे किंवा यूट्यूब ब्लॉगला असू दे, तो शब्द पूर्ण करण्यासाठी जो मालक जिथे गेला तर तो बोलला म्हणजे ते जे वचन दिलेलं असतं, जे प्राईज असते वा 1000 रुपयाला असते त्या दुकानामध्ये ते 1000 रुपयाला जर काही ठिकाणी जर गेला म्हणजे जर जाहिरात करायची असेल तर सांगतात 1000 रुपयाला 4 पीस असतात. तर मित्रांनो ते पीस कसे असतात ते आपण सांगू शकत नसतात. पण मित्रांनो ज्या A1मध्ये जर आपण आलात, ज्यांची जी रील्स किंवा असते किंवा जाहिरात असते ती रील्स जेव्हा असेल ना त्याच प्राईजने आपल्याला ते वस्तू ती मिळाली जाते. आणि हे मित्रांनो A1मध्ये आपण पाहणार आहोत, तर पाहू. तर मंडळी आपण पाहू शकता जे पाठच्या साईडला जे सेट लावलेलं आहे ना, तर मंडळी ह्या साईडला पुरा ताशा आहेत. तर आपण स्टीलच्या ताशा पाहू शकता किंवा पितलाची ताशा जर बोललं तर मित्रांनो बॅक साईडने पितलं काय आणि इकडनं स्टीलचं आहे आणि वरच्या साईडला गेलं तर ॲल्युमिनियमचे वगैरे ताशे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जर मित्रांनो ह्या साईडला बघायला गेलं ना तर आपल्याला हे सिनियर पण पाहायला भेटतात, नवीन नवीन कॉन्सेप्ट आलेले आहेत आणि ते मित्रांनो पाहण्याचा आहे ना आनंदच वेगळा आहे. आणि ह्या जर शॉपला जर आलात तर मी मित्रांनो आलो होतो पानं घेण्यासाठी रोटोची, पण काय बघितल्यावर ते अजून काय वाटतं की काहीतरी घ्यावं, पण मित्रांनो आपण घेतलेलं आपल्याकडे काही कमी पडतं, म्हणजे बँजो सेटमध्ये जर काही कमी पडलं ना तर त्या शॉपला जर आलात तर काय ना काहीतरी घेऊ शकतो आपण. आणि असं वाटतच असतं की काय ना काहीतरी नवीन आपल्याकडे पाहिजे, कारण मित्रांनो आज आपल्या इकडे जे कलाकार असतात ते मनोरंजन खूप करत असतात आणि A1मधून आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी भेटत असतात चांगल्या चांगल्या. आणि हेच मित्रांनो जर पाहायला गेलं ना तर आज आपण आलो आहे कोकणातून आणि कोकणातून आज A1 म्युझिकला आपण भेट दिलेली आहे. आणि हे पानं वगैरे पाहू शकता, म्हणजे त्यांच्याकडे जर असं बोललं ना जर कमी काहीच नाही, जर तुम्ही जर कुठे जर लांबून जर आलात आणि पण तिथे पानं नाही तर ते अवेलेबल करून देतात लगेच, कारण मित्रांनो तिथे थोडा वेळ थांबायला लागतं. आणि हा आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतोय, कारण मित्रांनो वरच्या साईडला कीबोर्डच्या वगैरे बॅग आहेत, एकदम छान छान आहेत. आणि जर ह्या साईडला गेलात तर इकडे वरती आपल्याला जर असं बोललं, आपले जर एका साईडला सिनियर किंवा ताशा यांचे किंवा साईड ड्रम या साईडचे मित्रांनो बॅग वगैरे आहेत आणि हे आपल्याला पाहायला मिळतं. त्या एका साईडला कॉन्सर्ट वगैरे आहेत, ते पण आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर असा हा सेट आपल्याला पाहायला मिळतो आहे A1मध्ये. तर A1 बोललं तर मित्रांनो आज महाराष्ट्रात असू दे किंवा जगभरात A1 हा A1 नावाचे जर जर बघायला गेलात खूप प्रसिद्ध झालेले आहेत A1 shop. आणि त्या शॉपमधून आज आपल्याला घ्यायचे छोटे छोटे ज्या वस्तू घ्यायच्या आहेत. एका साईडला ताशे आहेत, सिनियरची पानं आहेत वगैरे. मित्रांनो कॉन्सर्ट जर घ्यायला गेलात तर म्हणजे प्राईस दोन आहेत, कारण मित्रांनो आपल्याला 100 रुपयापासून पण सुरुवात आहे, 500 रुपयापासून सुरुवात आहे. क्वालिटीवरती जसे तुम्ही घ्याल ना त्याच्यावरती प्राईज आहे आणि त्याच प्राईजवरती आपल्याला हे पाहायला मिळतं. हा आजचा नजारा A1मध्ये जर मित्रांनो खूप भारीच वाटतं आहे, कारण तुम्ही कुठल्या शॉपला आपण ठाण्यामध्ये पण गेलेलो किंवा आपण ग्रँट रोडला पण मित्रांनो एक शॉप आहे आणि मित्रांनो माहीमला पण आहेत, पण तिथे पण मित्रांनो ग्लँडिंगचे वगैरे शॉप आहेत. तर असे शॉप पाहायला मिळतात, पण भारीच आहे. जर असं बोललं ना तर A1 खूपच छान आहे. तर पाहू.